अधिकृत उमेदवार माननीय वसंतराव चव्हाण साहेब, छोट्या खाने बैठकीमध्ये उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले देगलूर नगरपालिकेचे न- माजी नगराध्यक्ष बालाजी रोहिलारांना, उपाध्यक्ष बालाजी अविनाश निलमार साहेब, आमचे मार्गदर्शक महेश पाटीलजी, आमचे जलील सेठ, वायजे काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे गुरुजन वर्ग, आमचे नंदाताई देशमुख आणि सन्मान्य व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गुरुजन वर्ग, मी सर्वांचं माफी मागतो. या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात म्हणजे सर्वांचं नाव घेणं शक्य नाही आणि मी कोणाचं नाव विसरलो तर सर्वजण नाराज होतात. या ठिकाणी सर्व माझे मामा आणि भाचे, या ठिकाणी जो कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, माननीय वसंतराव चव्हाण साहेब, या ठिकाणी आजपर्यंत आपण सर्व नेत्यांचा आपण सत्कार केलो, पण माननीय वसंतराव चव्हाण साहेब म्हणले की मी देगलूर या ठिकाणी येऊन आज ग्रामीण असतील, देगलूर शहर असतील, तर आज आपले सर्व नेते तिकडे गेले आणि सर्व जनता आपल्या हातात पूर्ण झेंडा घेऊन आज माझ्या पाठीशी उभा राहिला. त्याबद्दल मी सर्व जनतेचं पहिल्यांदा आभार मानणार आहे. आज या ठिकाणी जेवढे उपस्थित आहेत सर, हे सर्व ओरिजिनल आपले काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे पूर्ण कार्यकर्ते आणि आपले सर्व गुरुजन वर्ग आहेत. या ठिकाणी दिवस रात्र एक करून डोळ्यात तेल टाकून या ठिकाणी पंचवीस दिवस या ठिकाणी आपले पूर्ण मावळे या ठिकाणी काम केलेलं आहे सर. या ठिकाणी प्रत्येक गावात या ठिकाणी पूर्ण सर्कल पाच करडकर सर्कल असेल, हनिगाव सर्कल असेल, शहापूर सर्कल असेल आणि या ठिकाणी मरकेल सर्कल असेल, या खानापूर सर्कल, सर्व सर्कल आणि या देगलूर शहर या ठिकाणी पूर्ण दिवस रात्र या ठिकाणी काम केलेलं आहे. पुढील उमेदवार या ठिकाणी पैशाचा पाऊस केला, पण या ठिकाणी आमचे लोक न घाबरता या ठिकाणी तडस त्या ठिकाणी काम केलेलं आहे सर. यासाठी साहेबांनी स्वतः या ठिकाणी आपण प्रत्येक वेळेस पाहतो, आजपर्यंत कोणतेही नेता या ठिकाणी निवडून आले पण या ठिकाणी ऋणानुबंधचा कार्यक्रम कोणी आजपर्यंत घेतलेला नाही. निवडून आल्यानंतर कोणाला शाबासकी सुद्धा दिलेलं नाही.
दिवस रात्र आपले कार्यकर्ते आपल्यासाठी झटत असतात, पण कोणतेच नेता आजपर्यंत त्या लोकांना शाबासकी दिलेलं नाही. यासाठी मी माननीय वसंतराव चव्हाण साहेब पहिले नेते आहेत की आपल्या सर्वांना, सर्व जनतेला या ठिकाणी बोलून आपल्या सर्वांचा आभार मानायचा आहे. यासाठी आपल्या सर्वांनी जोरजोरात टाळ्या वाजवावं ही विनंती आहे. सर, आपला विजय नक्कीच आहे. हा विजय म्हणजे सत्तेचा विजय आहे, हा विजय म्हणजे जनतेचा विजय आहे. आज या ठिकाणी आपण दोन दिवसापूर्वी सांगितलं मी बेंगलोरला येणार आहे, पण या ठिकाणी दोन दिवसामध्ये या ठिकाणी एवढे भव्य लोक या आमचे गुरुजन वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला. या हानेगाव सरकारपासून तर या ठिकाणी शेळगाव सरकार सरकार शेळगाव गावापर्यंत या ठिकाणी सर्व मावळे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत सर. आणि या ठिकाणी प्रत्येक सर्कल वाईज, गण वाईज, आज तुमच्या गण वाईज मध्ये सर्व आपल्या कार्यकर्त्यांचं, आपल्या प्रमुख पाहुण्यांचं साहेबांनी स्वतः या ठिकाणी सत्कार करणार आहेत. कोणत्या या ठिकाणी हानेगाव सरकारपासून सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक सर्कलचं गण वाईज ज्या गण आहे त्या गण वाईज या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सत्कार करणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद.
आजच्या या कार्यक्रमाचे आपल्या सर्वांचे लाडके नेते, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय लोकनेते वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेब, तसेच नांदेड जिल्हा काँग्रेसचे आदरणीय माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, आमच्या देगलूरचे भूषण माननीय नगराध्यक्ष मोगलाजी शिरशिरवाड साहेब, उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर, मी भीमशक्तीच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. साहेब, नांदेड जिल्ह्यामध्ये भीमशक्ती आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेली आहे. कुठल्याही कुठल्याही कशाचीही अपेक्षा न करता मिळेल त्या वाहनाने आम्ही संपूर्ण ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आमचे भीमशक्तीचे आणि तसेच आमचे बौद्ध बांधव मोठ्या तळमळीनं, तेवढ्याच पोटतिडकीनं वसंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे राहिले हे अभिमानाने मला सांगावं वाटतं. या ठिकाणी आमचा बौद्ध समाज सुद्धा वंचित आघाडीच्या पाठीमागे न जाता जी मागची चूक झाली होती ती यापुढे आमच्या बौद्ध बांधवांनी कधी चूक केली नाही आणि सरळ सरळ पंजा निशाणीवर मोठ्या प्रमाणात मदत करून मदत करण्यासाठी, निवडून आणण्यासाठी वसंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं टाकलेले आहेत. हे अभिमानाने मला सांगावं वाटतं. तसंच सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी मुस्लिम बांधवांचं मनापासून शुक्रिया अदा करतो की त्यांनी आणि असं खंबीरपणानं line to line, door to door जाऊन प्रत्येक माणसाला त्यांनी या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाण साहेबांना निवडून आणण्यासाठी त्यांची सुद्धा साहेब महत्वाची भूमिका राहिलेली आहे. म्हणून मुस्लिम समाजाचं सुद्धा या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांचं मी या ठिकाणी अभि त्यांना धन्यवाद देतो आणि मला शुभेच्छा बोलण्याची संधी दिली त्यांचं पुन्हा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद साहेब. आपण प्रचंड मताने निवडून येणार आहात. ही भीमशक्ती आपल्या सोबत आहे, भविष्यात राहणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद शत्रुघ्न दादा. सर, एक दोन सत्कार आहेत.
ते भावी खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब व्यासपीठावर उपस्थित, काँग्रेस जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, तसेच उपस्थित देगलूरचे उद्योजक जलील सेठ, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर ॲडव्होकेट काझी साहेब, शिवसेना नेते महेशजी पाटील, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, ग्रामीण भागातून आलेले सर्व नेते आणि कार्यकर्ते, सर्व क्षेत्रातील उपस्थित सर्व युवक व ज्येष्ठ मित्रांनो, मित्रो, आज आपण अध्यक्ष साहेब सांगितल्याप्रमाणे साहेब असला कार्यक्रम आमच्या देगलूरकरांना माहितीच नाही. निवडणूक संपलं, उमेदवार निवडून आला की त्याचा आमचा संबंध जास्त राहत नाही. पण आज आनंद वाटला खूप की साहेब तुम्ही बीज निकाल येण्या अगोदर एक तुमच्या एक चांगल्या भावनेने आम्ही केलेल्या कार्याचं तुम्ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आले. खरंच सर, हे तुमचं कृतज्ञता भावना म्हणजे आपल्या आयुष्यभरासाठी सर्वांसोबत तुमचे संबंध जपावे असा तुमचा एक प्रामाणिक हेतू आम्हाला याच्यातून दिसतोय. साहेब, निवडणुकीमध्ये काम करत असताना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्ण टीम, युवक, ज्येष्ठ सर्वजण सर, दिवस रात्र आम्ही ग्रामीण, शहर सर्व क्षेत्रामध्ये आम्ही काम केलं. हे काम करत असताना तुम्ही पाहिलात, तुम्ही जे जे मार्गदर्शन केलात त्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या पक्षातर्फे आम्ही केलो आहोत. सर, हा कृतज्ञ सोहळा म्हणण्यापेक्षा हा विजय सभा म्हणणे काही आगळं ठरणार नाही. खरंच साहेब, विजय आपला निश्चित आहे. आपला आपली लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती. साहेब, निवडणूक म्हटलं, निवडणूक काम करत असताना आर्थिक विषय घेऊनच आपण काम करू शकतो हे आजच्या लोकांची मानसिकता खरी परिस्थिती झाली. पण आप या निवडणुकीत आम्हाला काम करत असताना फार दमछाक झाली साहेब. त्या म्हणजे फार मोठ प्रचंड प्रमाणात धनशक्तीचा आमच्या आपल्या समोर होता आणि आपण सर्व लोक सर्वजण फक्त आम्ही हात जोडून की बाबा आमचा नेता कामाचा आहे. आप देगलूर शहरात आम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून कामं केलं, त्या कामाच्या माध्यमातून आम्ही वोट मागितलो साहेब. तरी आता मी काय जास्त वेळ घेणार नाही, याच्यानंतर अजून प्रमुख आपण भाषण करणार आहोत. खरं म्हणजे कृतज्ञ सोहळा वसंतराव साहेबांचा आहे, त्यांना आपलं ऐकायचं आहे. एवढं सांगितलं साहेब, उत्स्फूर्त प्रमाणात लोकांनी स्वतःहून आपल्या निवडण्यासाठी प्रयत्न केला आहे. सर, विजय तर आपला दोनशे टक्के निश्चित आहे, यात काही वादच राहणार नाही. परंतु साहेब, ह्या विजयानंतर आपली फार मोठी जबाबदारी वाढणार आहे साहेब. प्रत्येक सामान्य नागरिक आपल्यासाठी वसंतराव चव्हाण साहेबांसाठी काम केले आहे. मी एवढंच विनंती करतो साहेब तुम्हाला, आपल्या विजयानंतर किमान एक दोन ते तीन महिन्यामध्ये देगलूर शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये एक आपल्याकडे एक सर्व कार्यकर्त्यांचे एक जनता दरबार भरवण्यात यावा, एवढं मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हानेगाव, मरखेड, करटखेड, शहापूर, देगलूर, खानापूर सर्व परिसरातील उपस्थित सर्व पदाधिकारी बांधवांना, खर तर आमच्या कैलास येसगे साहेबांनी थोडक्यात भाषण करावं असं या ठिकाणी सूचना केलेली आहे. खर तर आता काय आचारसंहितेची भीती नाही, आता काय दहालाच घंटी वाजले की बंद करावं लागते, नाही तर गुन्हा दाखल होतो असं काय भीती नाही. मैदान आपलंच आहे, शाळा आपलंच आहे, माईक आपलेच आहेत, पदाधिकारी आपलेच आहेत, कार्यकर्ते आपलेच आहेत, आकाश आपलंच आहे, जमीन आपलंच आहे, सर्वच आपलं आहे. त्यामुळे नियमाचं टाइमचं बंधन खरं तर या ठिकाणी काही गरज नाही. आता निलमार साहेब म्हणल्याप्रमाणे निवडणूक आलं की कार्यकर्त्याचं घर दिसते, निवडणूक आलं की मतदार दिसते, निवडणूक आलं की आमचा देगलूर तालुका दिसते. एकदा निवडणुका झालं, भाड में जाई जनता, आपला काम बनता. असंच चव्हाण साहेबांनी, म्हणजे ह्या चव्हाण साहेबांनी नाही, चव्हाण साहेबांनी त्यांच्या चमच्यानी देगलूर तालुक्याचा उपयोग करून घेतला. निवडणूक आल्यानंतर झाल्यानंतर वळण जरी करून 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 गेलं, त्याला पाया जरी पडला ना, तर असं आपल्याकडे शहापूर एरियामध्ये रानडुकरं खूप आहेत. शहापूर एरियातच नाही, खानापूर एरियात सगळ्या एरियामध्ये रानडुकराचं खूप आता शिरकाव झालेला आहे. तसं मुंडे हाणतात, असं झटका मारतात.
असं झटका मारत होते. कार्यकर्त्याला विचारून पाहत नव्हते, त्यांच्या कोणत्या अडीअडचणी, त्यांच्या समस्या, त्यांच्या भेटीगाठी तर सोडाच, कोणी लक्ष द्यायला तयार राहत नव्हतं. पण आपण या ठिकाणी अतिशय स्तुत्यजन्य या ठिकाणी उपक्रम जो राबविला की प्रत्यक्ष कार्यकर्त्याची भेटी घेणं, त्यांचं ऋण व्यक्त करणं, त्यांचा आभार मानणं. समजा आम्ही नायगावला जर एक दोन पदाधिकारी भेटायला आलो, त्यांनीच भेटायला गेले, आम्हाला भेटायला घेऊन गेले, आम्हाला चव्हाण साहेबांना भेटायचं होतं, अशी नाराजी पदाधिकाऱ्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये होऊ नये म्हणून आपणच या ठिकाणी सर्वांच्या भेटीसाठी आलात. मी खरं तर शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आपलं खूप खूप या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो, धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. सर, गेल्या पोटनिवडणुकीमध्ये आणि आताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी आम्ही दिलेला आदेश या ठिकाणी शिरसावंत मानून एखादा दिवस आम्ही रागात राहिला असा, पण या ठिकाणी आम्ही निष्ठेनं प्रामाणिकतेनं या ठिकाणी या महाविकास आघाडीचा कशाची तमा न पाळता, कशाची पर्वा न करता, कोणत्याची कशाची अपेक्षा न ठेवता, तन आणि मनानं, धन आमच्यापाशी नाही पण तन आणि मनानं आम्ही या ठिकाणी प्रामाणिक ईश्वराची शपथ घेऊन या ठिकाणी आम्ही नमूद करतो की कोणताच कार्यकर्ता, कोणता पदाधिकारी या ठिकाणी आमचा रुसून बसला नाही, फुगला नाही.
नेत्यासोबत होतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आमच्या काळामध्ये किंवा गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये असा ऋणान ऋण व्यक्त करण्याचा कार्यक्रम कधी पाहिला नाही. आता भाषणही कधी करायचा प्रसंग आला नाही तशा कार्यक्रमामध्ये. कार्यक्रमच झाला नाही तर भाषण कसं करावं हा प्रश्न पडला आमच्या. मोगलाजी अण्णा काहीतरी भूतकाळात टाकण्यासाठी आम्हाला बोलवले काय असं वाटलं मला. तरी पण अतिशय मी ऋण व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो, आभार मानतो की असा हा कार्यक्रम निवडणूक झाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, गाव पातळीवर असेल, भूतापर्यंत मतदाराला नेण्यापर्यंतचा कार्यक्रम असेल, सभेच्या ठिकाणचं मेहनत असेल किंवा ज्यांना ज्यांना जे काही जबाबदारी दिली होती त्या त्या जबाबदारीमध्ये आघाडीचं उमेदवार म्हणून ज्या प्रामाणिकतेनं आपण काम केलात त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि आभार मानतो. मित्र, ही लढाई आपली सोपी नव्हती. तुम्हालाही वाटलं की कोण येते पुढे कोण नाही, तुम्ही बी भूतकाळात पडल्या होत्या, संभ्रम निर्माण झाला होता, काँग्रेसला उमेदवार कोण येईल, काँग्रेस कशी राहील, काँग्रेसचा अध्यक्ष कोण होईल. मी माझं भाग्य समजतो की हे मोठे मोठे तिकडे गेल्यामुळे माझ्यासारख्या बारक्याचा नंबर लागला. आता आमचाही नंबर कधी लागायचा नाही. तुम्हाला माहित आहे महेश पाटील, तुमचा सोयरा आपला म्हणजे अमर राजूरकर ना, बाकी भाषणाचा विषयच नाही. मी भाषण चांगलं करतो हे लोकांना माहीत असताना सुद्धा कधी भाषणच व्हायचं नाही आमचं, त्यामुळे संधीच भेटायची नाही. त्यामुळं ही दांडग्याच्या विरोधामध्ये सर्व मतदार गरीब माणसाची निवडणूक आपण ही निवडणूक पाहिली. माझं काय वय जास्त नाही, माझ्यापेक्षा सर्व वडीलधारी आहेत, बुजुर्ग आहेत. मी गेल्या पस्तीस वर्षापासून राजकारणामध्ये आल्यापासून असा कार्यक्रम किंवा अशी निवडणूक पाहण्यात माझ्या कधी आली नाही. ऐकून होतो खाद्याची निवडणूक, तेव्हा मला मताचा अधिकार नुकताच भेटला होता, त्यामुळे त्या निवडणुकीचं मला म्हणजे तेवढं काही, पण ही निवडणूक अतिशय लोकांनी हातात घेतली आणि लोकांनी अतिशय भरभरून प्रेम आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांवर दिलं. आम्ही उमेदवारी निवडत असताना आपल्याला सर्वांना माहिती कधी कोणाला झाला असेल नसेल, उमरे उमेदवार निवडत असताना सुद्धा आमच्या समोर प्रश्न पडला, काँग्रेस कशी टिकवायची, उमेदवार कोणाला पुढे करायचं. आम्ही सर्वांनी ठरवलं. तेव्हा मी असेल, मोहन अण्णा हंबर्डे असतील, माधवराव जवळगावकर असतील, ईश्वरराव भोसीकर असतील, व्ही आर कदम असतील, अब्दुल सत्तार असतील, या सर्व मंडळींनी आम्ही बसलो. बसल्यानंतर आम्ही ठरवलं, आता सध्या सगळे सोयऱ्याचं सध्या चालू आहे प्रकरण, सगळ्या सोयऱ्यामध्ये जर कोणाचं जर सर्वात सर्वांचं घनिष्ठ संबंध असतील तर वसंतरावजी चव्हाण साहेबाचे आहे. आमच्यामध्ये मोठे सोयरे म्हणून आमचे तेच आपले वसंतरावजी चव्हाण आहेत. सर्वांचं नातं आहे, सर्वांचे संबंध आहेत, त्यांच्या वडिलाची पुण्य आहे त्यांच्या पाठीमागे आहे. वडील सुद्धा बळवंतरावजी चव्हाण साहेब जेव्हा या भागामधून आमदार म्हणून निवडून होते तेव्हा मी या कॉलेजला शिकत होतो. तेव्हा काय असं एवढं लई डिजिटल काही असा विषय नव्हता, गेरून ह्याच्यानं लिहायचं होतं तेव्हा ते काम तेव्हा तेव्हाच्या काळामध्ये माझ्यावर सोपवले होते सोयरे म्हणून. तेव्हा माझं भाग्य असं आहे की त्यांच्या काळामध्ये आमदारकीच्या तेव्हा तेवढं छोटं काम करायला भेटलं. आता जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आज पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून वसंतरावजी चव्हाण साहेबांनी झेंडा खांद्यावर घेतल्यानंतर तेही जबाबदारी त्यांचंही काम करायची मला भाग्य मिळालं. आणि आपल्याला सर्वांनी भाग्यवान याच्यासाठी म्हणतो की आपण सर्वांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने साथ दिली आणि म्हणून आज ही निवडणूक आपल्याला सोप्यामध्ये चालली असं सर्वांच्या सांगण्यामधून वाटते. आणि मला खात्री आहे की मी जिल्हाभर वसंतरावजी चव्हाण साहेबांसोबत फिरलो आणि प्रत्येक ठिकाणी एकही बुथामध्ये किंवा एकाही गावामध्ये असं कुठेही ऐकण्यात आलं नाही की आमच्या गावामध्ये मायनस आहे, आपल्याला असं कधीही कुठेही ऐकण्यात आलं नाही. आपल्याला प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येकाने सांगितलं आमच्या गावात साठ आहे, पंच्याहत्तर आहे, ऐंशी आहे, पंचावन्न, जे काही त्यांच्या परीने असेल सांगितलं.
तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण माझ्या मुलाचा परवा शालांगटीचा कार्यक्रम होता म्हणून एका मोठ्या नेत्याला मी आमंत्रण द्यायला गेलो. पहिलेचे संबंध आहेत आमचे, द्यावं लागते, त्यामुळे गेलो मी. तिथं विषय निघाला, अरे कसं केलं म्हणाले मलाच, कसं केलं आम्ही नाही, तुम्ही चुकल्या म्हणून आम्ही हे समजा घडून आलो, याच्यापेक्षा दुसरं काही झालं नाही म्हणलं. आणि लोकांनी करून आहेत म्हणलं, आम्ही कोणी करणार नाही. त्यामुळे वसंतराव चव्हाण साहेबांची तब्येत ठीक नव्हती, कशी झाली? अरे मी मला वसंतराव चव्हाण साहेब माझ्या पुढे पळालेत मुलं. आता जनतेचा साथ, जनतेचं प्रेम, अतिशय उमेदवाराला आपल्याला एवढा जोश आला की त्याची बिमारी बिमारीचा विषयच नाही हो. त्यामुळं आपलं हे प्रेम भेटलं, हे कदापि आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या कुटुंबातले ते असल्यामुळं आमच्या आयुष्यामध्ये हे त्यांचं प्रेम आम्ही कधीही पुढच्या काळामध्ये विसरू शकत नाही. तर ते तर अनुभवी आहेत, त्यांना सर्व आताच कोणतरी सांगितले की पूर्ण जाणीव असणारे आहेत, गरिबाची जाणीव आहे, सामान्य माणसाची जाणीव आहे, सोयऱ्यादाऱ्याची जाणीव आहे, उपकार केलतेची जाणीव आहे. जरी सोयरा दायरा नसला तरी इतर समाज सर्व साथ दिलेला याची जाणीव सर्व ठेवून निश्चितपणाने ते काम करतील. मी जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं आपल्याला सांगू इच्छितो की आपण आताच मागणी रोहिलावर म्हणजे म्हणताना निलमवारने केली की या प्रत्येक तालुक्याला ऑफिस झालं पाहिजे. आमची सुद्धा दाजी मागणी राहील. पहिलेचे दाजी भाऊजी काय केले त्याच्यावर आपण आता चर्चा करून त्याची उजळणी करण्यापेक्षा तुम्ही आम्ही आता काहीतरी वेगळं दाखल तर हे लोक आपल्याला डोक्यावर घेऊन नाचतील, आणि आपण जर पहिलेच्याच दाजी भाऊजीचं जर कित्ता गिरवल्या तर त्याच्यासारखं आपल्याला बी मग लोक विचारणार नाहीत. त्यामुळं दाजी माझी विनंती आहे आपल्याला, मी बायलेकीचा हो, आता बायकोचा भाऊ म्हणल्यानंतर ऐकावंच लागते, त्यामुळं जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्हाला आदेश देऊ शकत नाही मी, पण बायकोचा भाऊ म्हणून एक नात्यानं की ह्या प्रत्येक तालुक्याला ऑफिस खोललंच पाहिजे आणि सामान्य माणसाचे प्रश्न त्या ऑफिसमधून सुटलेच पाहिजे. ही रास्त मागणी लोकांची आहे आणि या पदाधिकाऱ्याची सुद्धा आहे. आणि त्या पद त्या ऑफिसमध्ये काँग्रेस पक्षाचं तर राहीलच राहील, पण या आघाडीच्या लोकांनी सुद्धा आपल्याला तन मन धनाला साथ दिलेली आहे आणि त्यामुळे सुद्धा त्यांना सुद्धा तिथं बोलावून त्यांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. आणि एवढंच नुसतं सन्मान म्हणजे चहा पाजून किंवा एखादं शाल घालून किंवा हार टाकून तुम्हाला सन्मानानं आम्ही ठेवणार नाही. आम्हाला जे काही आघाडीमध्ये साथ दिलेले लोक आहेत तुम्हाला निधी सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये सन्मानपूर्वक तुम्हाला सुद्धा खासदारचा निधी सुद्धा दिला जाईल, हेही तुम्हाला मी सांगू इच्छितो.